आठवीमधील विज्ञान भाग 2 या विषयामधील प्राण्यामधील पुनरुत्पादन, रिप्रोडक्शन इन एनिमल्स या पाठाआधारित प्रश्नोत्तरांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, सजीवामध्ये पुनरुत्पादनाचे महत्त्व सांगा. त्याचं उत्तर असं आहे, सजीवामधील पुनरुत्पादनाचे महत्त्व आपल्याला खालीलप्रमाणे देता येईल. त्यात पहिलं आहे, वंश परंपरा टिकून राहते. पुनरुत्पादनामुळे प्रजातीचे अस्तित्व पुढील पिढ्यापर्यंत कायम राहते. नंबर 2, संख्या वाढ होते. नवीन संतती निर्माण होऊन सजीवांची संख्या वाढते. तिसरा आहे, जैव विविधता राखली जाते. जनुकांच्या मिश्रणामुळे नवीन वैशिष्ट्ये तयार होतात. नंबर चौथा आहे, पर्यावरणातील संतुलन राखले जाते. विविध प्रजातींची संख्या योग्य प्रमाणात राहून अन्न साखळी संतुलित राहते. प्रश्न दुसरा असा आहे, मानवातील फलनक्रियेचे वर्णन करा. त्याचं उत्तर असं आहे, अशा पद्धतीने आपल्याला देता येते. अंड्याची निर्मिती अंडाशयामध्ये होते. स्त्रीच्या अंडाशयातून प्रत्येक मासिक पाळीच्या चक्रामध्ये एक परिपक्व अंडपेशी बाहेर पडते. अंडवाहिनीत प्रवेश हे अंडवाहिनीत फॅलोपियन ट्यूबमध्ये जाते. तिसरं आहे ते वीर्यपेशीची हालचाल. पुरुषाच्या शरीरातून स्खलनाच्या वेळी लाखो वीर्यपेशी स्त्रीच्या जनन मार्गात प्रवेश करतात. आणि चौथा आहे, एक वीर्यपेशी अंडाशी संयोग करते. अंडवाहिनीत पोहोचलेल्या अनेक वीर्यपेशीमध्ये फक्त एकच वीर्यपेशी अंडभित्तिकेत प्रवेश करते. आणि पाचवा आहे, फलन होते. वीर्यपेशीचा केंद्रक आणि अंडपेशीचा केंद्रक एकत्र येऊन फलित अंड तयार होते. आणि सहावा आहे, जायगोट्सचे विभाजन. हे फलित अंड सतत विभाजित होऊन गर्भ तयार होतो, गर्भाशयामध्ये बसतो. पुढचा प्रश्न असा आहे, योग्य उत्तर निवडा. त्यात पहिला असा आहे, आंतरफलन खालील ठिकाणी घडते. एक आहे मादीच्या शरीराच्या आत, मादीच्या शरीराच्या बाहेर, नराच्या शरीरामध्ये, नराच्या शरीराबाहेर. याचं उत्तर अचूक उत्तर आहे मादीच्या शरीराच्या आतमध्ये. पुढचा प्रश्न असा आहे, मंडूकाच्या प्रौढ बेडकात खालील क्रियेने विकास होतो. एक आहे फलन, दुसरा आहे अवस्थांतर, तिसरा आहे गर्भाशयामध्ये रुतल्यामुळे आणि मुकुलन. याचं उत्तर आहे अवस्थांतर. पुढचा आहे सीचं, युग्मनजामध्ये आढळणारी केंद्राची संख्या किती आहे? एकही नाही, एक आहे, दोन आहे, चार आहे. याचं उत्तर आहे दोन आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने सत्य की असत्य ते सांगा. पहिलं आहे, अंडज प्राणी पिलांना जन्म देतात. हे उत्तर असत्य आहे. प्रत्येक शुक्राणू एकाच पेशीने बनलेला असतो. सत्य उत्तर आहे. बेडकामध्ये बाह्य फलन घडते. बरोबर आहे, सत्य. युग्मक नावाच्या एका पेशीपासून नवीन मानव तयार होतो. सत्य आहे. फलनानंतर दिलेले अंडे हे एका पेशीने बनलेले असते. सत्य. मुकुलायनाने अमिबाचे प्रजनन होते. असत्य. अलैंगिक प्रजननामध्ये सुद्धा फलनाची आवश्यकता असते. असत्य आहे. द्विविभाजन पद्धत ही लैंगिक विभाजनाचा प्रकार आहे. सत्य आहे. फलनामुळे युग्मनजाची निर्मिती होते. सत्य. एका पेशीपासून भ्रूणाची निर्मिती होते. असत्य. पुढचा असा प्रश्न आहे, युग्मनजा आणि गर्भ यांच्यामधील फरकाचे दोन मुद्दे सांगा.
युग्मनज एका बाजूला केलेला आहे आणि या ठिकाणी गर्भ केलेला आहे. संरचनेवरून युग्मनज आणि गर्भाचा फरक असा सांगता येईल आपल्याला. एक पेशी रचना असते, तिथं इथं अनेक पेशी रचना असते. निर्मितीवरून अंडाशय आणि शुक्राणू यांच्यामध्ये संयोगातून तयार होतो. युग्मनज हे सततच्या विभाजनातून गर्भ तयार करते. तिसरं आहे ती विकासाची अवस्था सांगता येते. हीची विकास ही सर्वात पहिली अवस्था असते, तर ही गर्भाची विकासाची अवस्था ही पुढील असते, जिथे शरीराचे अवयव तयार होतात. पुढचं आहे गर्भातील स्थिती. गर्भाशयामध्ये स्थापन होण्यापूर्वी एक पेशी टप्पा असतो. गर्भाशयामध्ये स्थापन झाल्यानंतर बहुपेशी टप्पा असतो. पुढचा प्रश्न असा आहे, अलैंगिक प्रजननाची व्याख्या सांगा. तर त्याचं उत्तर असं आपल्याला देता येते, ज्या प्रजननामध्ये केवळ एकाच जनक सजीवाचा समावेश असतो त्याला अलैंगिक प्रजनन असे म्हणतात. सातवा प्रश्न असा आहे, मादीच्या कोणत्या पुनरुत्पादक अवयवामध्ये गर्भाची वाढ होते? त्याचं उत्तर आहे गर्भाशयामध्ये वाढ होते. आठवा प्रश्न आहे, रूपांतर किंवा अवस्थांतर म्हणजे काय, उदाहरण सांगा. तर अळीमध्ये परिणामकारक बदल होऊन प्रौढ प्राण्यात रूपांतर होते, या क्रियेला रूपांतरण किंवा अवस्थांतर मेटॅमॉर्फोसिस असे म्हणतात. उदाहरणार्थ फुलपाखरापासून अंड, अळी, कोश, प्रौढ आणि फुलपाखरू अशा पद्धतीने रूपांतरण होत असते. तर बेडकमध्ये अंड, पानकिडा, प्रौढ, बेडक अशा पद्धतीने रूपांतर होत असते. पुढचा प्रश्न असा आहे, नववा प्रश्न, तर आंतरफलन आणि बाह्यफलन यामधला फरकाचे मुद्दे दोन सांगा. तर या ठिकाणी चार फरकाचे मुद्दे थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला येतो, मादीच्या शरीरामध्ये आत घडते याला आंतरफलन म्हणतात, तर मादीच्या शरीराच्या बाहेर घडते त्याला बाह्यफलन असे घडतात. उदाहरणार्थ काय, मानव, कुत्रा, मांजर, पक्षी इत्यादी आपल्याला सांगता येते. तर या ठिकाणी मासे, बेडूक, जलचर काही प्राणी या ठिकाणी आपल्याला उत्तर सांगता येते. पुढचा आहे, तर मादीच्या शरीरामध्ये गर्भ सुरक्षित असल्याने जगण्याची शक्यता जास्त असते, तर या ठिकाणी मादीच्या शरीराच्या बाहेर असल्याने धोका जास्त असतो, जगण्याची शक्यता कमी असते. पुढचा प्रश्न असा आहे, अंडी कमी तयार होतात कारण संरक्षण या ठिकाणी जास्त असते, तर मोठ्या प्रमाणात अंडी तयार होतात कारण नाश होण्याची शक्यता जास्त असते. पुढचा प्रश्न असा आहे, तर खाली दिलेल्या विधानांची उत्तर हे कोड्यामध्ये आडवी, उभी, तिरपी इत्यादी स्वरूपात लपलेले आहे, तर ते शोधून आपल्याला त्याला गोल करायचं आहे. तर त्या ठिकाणी 8 या ठिकाणी प्रश्न दिले आहेत. गॅमेट्स एकत्र येण्याची क्रिया त्याला अंडाशयामध्ये होते. कोंबडीमधील प्रजननाचा प्रकार हा आंतरफलन असतो. हायड्राच्या बाह्यांगावर मुकुल येण्याची क्रिया त्याला मुकुलन असे म्हणतात. अंडी येथे तयार होतात त्याला अंडवाहिनी असे म्हणतात. नराच्या या शरीरामध्ये इंद्रियामध्ये शुक्राणू तयार होतात, तर वृषणामध्ये. तर शरीराच्या बाहेर घडणारे प्रजनन त्याला बाह्यफलन असे म्हणतात. अंडी देणारे प्राणी यांना अंडज प्राणी असे म्हणतात. अमिबामधील विभाजनाचा प्रकार हा द्विविभाजन असा आहे. धन्यवाद.